अभिनयापेक्षाही बेताल बडबडीमुळे प्रसिद्ध असलेल्या कमाल खाननं शंभूराजांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करून आगळीक केली. या कमाल खानवर कठोर कारवाईची मागणी होऊ लागली आहे. कमाल खानला जेलमध्ये डांबण्याची मागणी होऊ लागली आहे. सरकारनं देखील कमाल खानवर कठोर कारवाईचे संकेत दिलेत.
कमाल खानच्या आगाऊपणाला आवर घाला, बेताल कमाल खानला जेलमध्ये टाका, जरब बसेल अशी कारवाई करण्याची मागणी. बॉलिवूडमधील कोणत्याही अभिनेत्याला कोणत्याही सिनेमावर काहीही बेताल बोलण्यासाठी Kamal Khan प्रसिद्ध आहे. बाष्कळ बडबड करून वाद ओढावून घ्यायचा आणि स्वतःला चर्चेत ठेवायचं हे कमाल खानचं आवडतं काम. पण या कमाल खाननं आगळीक केली आहे. त्यानं शंभूराजांबद्दल आक्षेपार्ह मजकूर ट्विट केलाय. कमाल खानला फटके मारा अशा शब्दात Congress नं आपल्या भावना व्यक्त केल्या.
डिलीट करून त्याला फटके का मारत नाही, हा आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून सरकारने आता दयामाया न दाखवता जर शिवरायांचं नाव घेऊन स्वतःच्या मताची तोमडी भरायसाठी त्याचा वापर होत असेल तर थोडी तरी ठेवा आणि महाराजांचा अवमान करणाऱ्यावर कारवाई करा, ही आमची भूमिका आहे.
आगळीक करणाऱ्या कमाल खानवर कठोर कारवाई करावी, सोबतच विकिपीडियावरही कठोर कारवाई करण्याची मागणी खासदार छत्रपती शाहू महाराजांनी केली आहे.
कमाल खाननी आपण पाहतो की विकिपीडियावरचा मजकूर ट्विट केला होता, पण त्याच्यावर देखील कारवाई करण्यात आलेली नाही. अशा प्रकारे चुकीचा मजकूर ट्विट करणं आणि ट्विटरने पण काढून टाकलेलं नाही अद्याप.
त्या त्यासाठी तुम्हाला खर खरं जर पाहिलं कदाचित ट्विटरवर किंवा विकिपीडियावरच ॲक्शन घेतली पाहिजे.
Shiv sena नेही बरळणाऱ्या कमाल खानवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
नाही, निश्चितपणे या अतिशय खेदजनक बाबी आहेत, ज्या महान ऐतिहासिक पुरुषांनी स्वतःच्या आयुष्याची होळी करून आपल्या सर्वांच्यासाठी बलिदान दिलंय, अशा महान व्यक्तींच्या थोर पुरुषांच्या बाबतीत <clears throat> एवढ्या खालच्या पातळीवरनं जाणं, मला वाटतं की त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. येणाऱ्या काळामध्ये यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
शंभूराजांना अपमानित करणाऱ्यांना कठोरात कठोर शासन होईल अशी शिक्षा करणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिली आहे.
अपमानित करणाऱ्यांना त्यांची जागा आम्ही दाखवू आणि अशा प्रकारे जर कोणी वागत असेल तर सरकारही माफ करणार नाही आणि शिवप्रेमी माफ करणार नाही.
स्टंटबाज, दुय्यम भोजपुरी अभिनेता अशी कमाल खानची ओळख आहे. विकी कौशलच्या सिनेमावर टीका करण्याच्या नादात त्यानं मोठी आगळीक केली आहे. वाद आणि Kamal Khan असं बॉलिवूडमध्ये समीकरणच आहे.
के आर केच्या देशद्रोही चित्रपटावर खूप टीका झाली होती. दोन हजार आठ मध्ये उत्तर भारतीयांवर मुंबईत झालेल्या हल्ल्याबाबत भडक संवाद आणि आक्षेपार्ह दृश्य असल्याचा ठपका होता. Maharashtra सरकारने या चित्रपटावर बंदीही आणली होती. मात्र हायकोर्टानं नंतर बंदी उठवली. सोशल मीडियावर चित्रपटांचे रिव्ह्यू करताना अनेक सेलिब्रिटींबद्दल आक्षेपार्ह विधानं केली. यावेळी के आर के आणि मिका सिंग यांच्यामध्ये वादही झाला होता. सलमान खान, अभिनेते निखिल द्विवेदी आणि वासू भगनानी यांच्या विरोधात आक्षेपार्ह मजकूर टाकल्यामुळे के आर के अडचणीत आला होता. अक्षय कुमार, रामगोपाल वर्मा यांच्याबद्दल ही आक्षेपार्ह ट्विट त्यानं केली होती. मनोज वाजपेयींनीही ट्विटवरून बदनामी केल्याप्रकरणी के आर के विरोधात मानहानीचा दावा केला होता. आपण कुणालाही काहीही बोलू अशा थाटात हे महाशय फिरत असतात. दरवेळी छोटा मोठा गुन्हा करून तो मोकाट सुटतो. यावेळी कमालनं गंभीर गुन्हा केलाय. त्यामुळे जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात कमाल बसला असला तरी त्याला फरफडत मुंबईत आणून जेलमध्ये टाकावं अशी मागणी जोर धरू लागली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.